नमस्कार. जर तुम्हाला उष्णता सहन होत नाही, उन्हाळ्यात खूप त्रास होतो, वारंवार तहान लागते, खूप घाम येतो, विशेषतः हातापायाच्या तळव्यांना, केस पांढरे होतात, केस खूप गळतात, पित्त होतं, चेहऱ्यावर वांग किंवा पिंपल्स येतात आणि जर खूप राग येत असेल तर हे लक्षण आहे तुमच्या शरीरात वाढलेल्या उष्णतेचं किंवा पित्तदोषाचं. आयुर्वेदानुसार पित्ताचा गुणच आहे उष्ण, तीक्ष्ण, लघु, विस्त्र, सर आणि द्रव. या गुणांमुळे शरीरात सेम अशाच लक्षणांची वाढ होते आणि सुरू होतात उष्णता किंवा पित्ताचे विकार. आता कोणाकोणाची प्रकृतीच म्हणजे जन्मजात नैसर्गिक प्रकृती असते तीच पित्ताची असते, त्यामुळे त्यांना वारंवार उष्णताजन्य समस्या होऊ शकतात. आणि कोणाकोणाची जीवनशैली किंवा व्यवसाय असा असतो की ज्यामुळे शरीरातली उष्णता वाढते. शिवाय ग्रीष्म आणि शरद हे दोन ऋतू असे आहेत ज्यामध्ये तुमची प्रकृती कोणतीही असो, तुम्ही अगदी स्वस्थ असलात तरीही शरीरातली उष्णता जी आहे ती बाहेरच्या वातावरणामुळे, प्रखर उन्हामुळे आपोआप वाढते. आता यापैकी कोणत्याही कारणानं ही उष्णता वाढलेली असली तरी ती कमी कशी करायची? कारण शरीरातली उष्णता एकदा वाढली की त्याचे वेगवेगळे परिणाम किंवा लक्षणं, वेगवेगळे दुष्परिणाम शरीरावर दिसू लागतात. यासाठी ही उष्णता कमी करण्याचे शास्त्रशुद्ध उपाय आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध माहिती, तीही आधुनिक संशोधनाची जोड देऊन जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश घेऊन Arham ayurved चॅनलची ही वाटचाल चालू आहे. कोणतेही अवास्तव किंवा आजकाल जसे सोशल मीडियावर चमत्कारिक दावे असतात ना, तसे न करता वास्तविक शास्त्रशुद्ध आयुर्वेद जनसामान्यांपर्यंत पोहोचावा यासाठीचा हा एक प्रयत्न. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही वरवरचे कितीही उपाय केले तरी जोपर्यंत शरीराच्या आतून पित्त आणि उष्णता कमी होत नाही तोपर्यंत या समस्याही कमी होत नाहीत. विशेषतः ग्रीष्म आणि शरद म्हणजे साधारण एप्रिल, मे आणि ऑक्टोबर या दोन ऋतूंमध्ये आयुर्वेदानुसार शरीरातलं पित्त नैसर्गिकपणे वाढतं, कारण अर्थातच सूर्याचं ऊन. तुम्ही एक जाहिरात पाहिली आहे ना ज्यामध्ये सूर्य स्ट्रॉ लावून खेळणाऱ्या मुलांची एनर्जी खेचून घेत असतो. हे अगदी खरंय बरं का. इतका आपल्याकडचा उन्हाळा तीव्र असतो आणि त्या काळात एनर्जी खूप लवकर ड्रेन होते, खूप कमी होते आणि उष्णता खूप लवकर वाढते. पण ऋतू कुठलाही असो, तुमच्या शरीरात जर उष्णता वाढली तर तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे 5 सोपे उपाय आपण पाहूया. त्यातला पहिला आहे धण्याचा फांट.
त्यासाठी थोडे धणे घ्यावे, ते मंद आचेवर किंचित परतावे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये किंवा थोडं वाटून त्याची भरड करावी. ही भरड तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता आणि त्यातली 1 चमचा भरड घ्यावी. ही काचेच्या ग्लासमध्ये टाकून वरून 1 ग्लास गरम पाणी ओतावं आणि ग्लासवर झाकण ठेवावं. रात्री झोपण्यापूर्वी असे धणे भिजवून ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी गाळून उपाशीपोटी प्यावं. हा झाला धणे फांट. असंच सकाळी धणे भिजवलेलं जे पाणी आहे ते संध्याकाळी प्यावं. ही प्रोसेस जी आहे त्यामुळे धण्यांचे जे गुण आहेत ते त्या पाण्यात उतरतात आणि त्याचा शरीराला फायदा होतो. धण्याचे गुण कोणते? तर ते पचायला हलके आहेत, अग्निदीपन, पाचन करणारे आहेत, त्याचबरोबर गुणानं शीत म्हणजे थंड आहेत, मूत्रविकार कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. आयुर्वेदात याला म्हटलं आहे दाहनाशक आणि तृष्णानाशक, म्हणजे शरीरात निर्माण होणारा कोरडेपणा, जळजळ, आग, उष्णता आणि वारंवार लागणारी तहान कमी करण्यासाठी हे उपयुक्त आहेत. शिवाय हे नेत्र्य आहेत, म्हणजे डोळ्यांसाठी अतिशय हितकर. उन्हाळ्यामध्ये डोळ्यांच्या बऱ्याच तक्रारी सुरू होतात. आग होणे, जळजळ होणे, कोरडेपणा, त्यामुळे डोळ्यांना खाज येणे किंवा डोळ्यातून पाणी येणे, या सगळ्यांमध्ये धणे उपयुक्त आहेत. शिवाय आम्लपित्त, उलटी, अतिसार या तक्रारींमध्ये देखील हे धण्याचं पाणी किंवा धण्याचा फांट घेतला तर उपयोग होतो. आता दुसरा उपाय तो आहे काळ्या मनुका. झोपण्यापूर्वी रात्री 15 ते 20 काळ्या मनुका स्वच्छ धुवून घ्याव्या आणि भिजवून ठेवाव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी या मनुका सावकाशपणे चावून खाव्या. जे धणे फांट तुम्ही घेणार आहात त्याबरोबर या मनुका चावून खाऊ शकता. आयुर्वेदानुसार द्राक्षा किंवा या ज्या मनुका आहेत त्या फळांमध्ये सर्वोत्तम आहेत. दोन प्रकारच्या मनुका असतात, पिवळ्या आणि काळ्या. त्यापैकी काळ्या अधिक रक्तवर्धक आहेत. वाढलेल्या उष्णतेमुळे येणारा थकवा, ॲनिमिया यामुळे कमी व्हायला मदत होते. खूप तहान लागत असेल तर ती कमी होते. एकदा शरीरातली उष्णता वाढली की शरीरातला कोरडेपणा वाढतो आणि कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, मलावरोध. त्यासाठी देखील मनुका उपयुक्त आहेत. शरीरात जी वाढलेली उष्णता आणि पित्त आहे ते हळुवारपणे बाहेर काढून टाकण्यासाठी यांचा महत्वाचा उपयोग होतो. मनुका सौम्य गुणाच्या आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे शरीरात जमा होणारे जे टॉक्झिन्स आहेत, दोष आहेत, ते हळुवारपणे काढून टाकण्यासाठी या उपयुक्त आहेत. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय आहे तो म्हणजे सब्जा. सब्जा म्हणजे काय, तर वन तुळशीच्या बिया. या गुणानं खूप थंड आहेत, म्हणूनच उन्हाळ्यात सरबत किंवा दुधात सब्जा घेतला जातो. वात आणि पित्त कमी करणारा जो सब्जा आहे तो शरीरातला नैसर्गिक कफदोष किंवा मृदूपणा स्थापित करायला मदत करतो.
उष्णता झाली की तोंड येणं, जळजळ होणं, बारीक ताप येणं किंवा लघवीच्या तक्रारी, वारंवार युरिन इन्फेक्शन होणं, आम्लपित्त, अंगावर पित्त उठणं, खाज येणं अशा सगळ्या तक्रारींमध्ये सब्जाचा खूप फायदा होतो. दूध किंवा सरबतामध्ये 1 चमचा सब्जाच्या बिया साधारण अर्धा तास भिजत घालाव्या आणि दुपारच्या वेळी साधारण 3-4 वाजता तुम्ही हे दूध किंवा सरबत पिऊ शकता. भिजल्यानंतर सब्जाला जेल सारखं स्वरूप येतं. हा याचा गुण आहे पिच्छिल, ज्यामुळे शरीरात एक प्रकारचं रिपेअरिंग होतं, सांधे, स्नायू, हाडं यांना वंगण मिळतं. उन्हाळ्यासाठी आणि एरवीही ज्यांना पित्त किंवा उष्णतेच्या तक्रारी वारंवार होतात त्यांच्यासाठी सब्जा हे एक बेस्ट सुपरफूड आहे. आता आपला चौथा उपाय तो आहे आवळा चूर्ण. उष्णता कमी करण्यासाठी अशी औषधं हवीत ज्यामुळे शरीरातलं पित्तही कमी होईल आणि पित्तामुळे होणारी झीज आहे, नुकसान आहे किंवा ज्याला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणतात तोही कमी व्हायला हवा. कारण जेव्हा उष्णता वाढते तेव्हा शरीरात एजिंग प्रोसेस असते ती फास्ट व्हायला लागते, वार्धक्य किंवा वय लवकर वाढायला लागतं. त्यामुळेच मग केस पिकणे, केस गळणे, त्वचेवर सुरकुत्या, वांग येणे अशा वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात. अशा वेळी गुणानं थंड आणि रसायन अशी औषधं हवीत. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा माझ्या डोळ्यासमोर येणारा औषध म्हणजे आवळा. व्हिटॅमिन सीच हा अगदी पॉवर हाऊस असलेला आवळा आहे. तो शरीरातल्या तीनही दोषांना म्हणजे वात, पित्त आणि कफ यांना संतुलित करतो. शिवाय शरीरातले जे 7 धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या 7ही घटकांना सर्वोत्तम पोषण देतो. विशेषतः त्वचा विकार, केसांच्या तक्रारी, डोळ्यांच्या तक्रारी, पित्त, उष्णता कमी करण्यासाठी आवळा म्हणजे बेस्ट उपाय आहे. तुमच्या शरीरात खूप उष्णता असेल तर तुम्ही वेगवेगळ्या ऋतूनुसार आवळ्याचा वेगळ्या प्रकारे वापर करू शकता. जसं हिवाळ्यामध्ये ताजे आवळे बाजारात येतात त्यावेळी तुम्ही ताजा आवळ्याचा ज्यूस घरी बनवून घेऊ शकता आणि एरवी रेडीमेड ज्यूस घेण्याच्या ऐवजी आवळा चूर्ण घेतलेलं अधिक चांगलं. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही एक एक चमचा आवळा चूर्ण साध्या पाण्याबरोबर घेतलं तरी शरीरातील उष्णता खूप लवकर कमी होते आणि आवळ्याचे जे इतर फायदे आहेत, शरीर पोषण करणारे जे गुण आहेत तेही सगळे मिळतात. अर्हम उत्पादनांमध्ये आवळा चूर्ण उपलब्ध आहे. ऑर्डरसाठी तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता आपला पाचवा उपाय तो आहे कोकम सरबत किंवा आमसूल. कोकम या झाडाचं जे फळ असतं त्याला म्हणतात रातांबा आणि सुकवल्यानंतर त्याला आपण आमसूल म्हणतो.
याच फळापासून कोकम सिरप तयार केलं जातं. कोकम सरबत आहे किंवा सोलकढी असते, त्यामुळे तहान कमी होते, पित्त कमी होतं. हे देखील दीपन, पाचन आणि रुचीवर्धक म्हणजे तोंडाला चव येण्यासाठी उपयुक्त आहे. अनेकांना स्वयंपाकात चिंच, लिंबू किंवा दही वापरल्यामुळे पित्त होतं, शरीरात उष्णता वाढते. म्हणून आंबटपणासाठी चिंचेऐवजी आमसूल वापरावं, त्यानं तोंडाला चव येते, वाढलेलं पित्त, उष्णता कमी होते. उन्हाळ्यामध्ये दुपारी पिण्यासाठी कोकमचं सरबत हा एक चांगला पर्याय आहे. तुम्हाला त्यात साखर नको असेल किंवा तुम्हाला ब्लड शुगर असेल तर सिरप ऐवजी तुम्ही विना साखरेचं कोकम सरबत मिळतं ते पिऊ शकता. त्याला मला वाटतं कोकणात आगळ असं म्हणतात, त्यामध्ये साखर नसते. आणि तेही उपलब्ध नसेल तर तुम्ही दुकानातून असे सुकलेले आमसूल आणू शकता. 2 ते 3 आमसूल साधारण 1 ग्लास पाण्यात तास 2 तास भिजवून ठेवावे आणि नंतर पाण्यामध्ये थोडे चुरून घ्यावे आणि हे पाणी प्यावं. या पाण्यामुळे पित्तनाशक आणि दाहशामक असे गुण तुम्हाला मिळतात. तर हे झाले तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे 5 सोपे उपाय ज्यामुळे शरीरातील उष्णता मुळापासून कमी होईल. <clears throat> आता याचबरोबर आणखी काय काय काळजी घ्यावी ज्यामुळे उष्णता आणखी वाढणार नाही. तर ज्यांना आधीच शरीरात उष्णता आहे त्यांनी आंघोळीसाठी फार गरम पाणी वापरू नये, रात्री जागरण करू नये, दिवसाही शक्यतो फार उन्हाच्या वेळी दुपारी बाहेर जाऊ नये. जावं लागलंच तर डोक्यावर टोपी, स्कार्फ किंवा छत्री असावी. आहारामध्ये काय काळजी घ्यायची तर तेल, मिरची, मसाले, लसूण, आलं, गरम मसाले, चहा, कॉफी, मांसाहार, अल्कोहोल, तंबाखूजन्य पदार्थ हे सगळे पदार्थ उष्णता वाढवणारे आहेत, म्हणून यांचा वापर आहारात कमी ठेवावा. धान्यांमध्ये बाजरी विशेष करून उष्ण आहे, म्हणून रोज बाजरी खाण्याऐवजी ज्वारी, राजगिरा, गहू यांचा वापर करावा. कडधान्यांमध्ये हुलगा विशेष करून उष्ण आहे. मूग, मसूर, उडीद या कडधान्यांचा वापर उन्हाळ्यामध्ये किंवा उष्णता असताना चालेल. भाज्यांमध्ये भोपळा, भोपळ्याचे सगळे प्रकार, विशेषतः कोहळा, याशिवाय काकडी, तांदूळजा, राजगिऱ्याची पालेभाजी, कोथिंबीर, ओला नारळ, कारलं, दोडका यामुळे उष्णता नियंत्रणात राहायला मदत होते. फळांमध्ये अंजीर, डाळिंब, द्राक्ष, केळी, आवळा ही फळं शरीरातली उष्णता कमी करतात. आंबा किंवा पपई त्या मानानं किंचित उष्ण आहेत. शिवाय सुकामेवा असतो, त्यापैकी पिस्ता, अक्रोड, काजू हे पचायला जड, थोडे पित्तकर आणि उष्णता वाढवणारे आहेत. त्याऐवजी मनुका, जर्दाळू, अंजीर हे पचायला हलके आहेत आणि उष्णता कमी करणारे आहेत.
उन्हाळ्यात सगळ्यांनाच वारंवार कोल्ड्रिंक्स किंवा आईस्क्रीम खावंसं वाटतं, <clears throat> पण ते स्पर्शाला थंड असलं तरी त्याचा गुण थंड नाही. यामधली जी भरपूर साखर आहे किंवा प्रिझर्वेटिव्ह आहेत, सोडा आहे, यामुळे शरीरातली उष्णता अप्रत्यक्षपणे वाढतेच. याला चांगले पर्याय म्हणजे ताजा उसाचा रस किंवा कोकम सरबत किंवा नारळ पाणी, कैरीचं पन्ह असे वेगवेगळे भारतीय पर्याय त्यासाठी जास्त चांगले. सारखं सारखं बर्फाचं किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणीही टाळायला हवं. याऐवजी माठातलं पाणी अधिक चांगलं. पूर्वी माठामध्ये वाळ्याची पुरचुंडी ठेवण्याची एक पद्धत होती बघा, ती फार छान आहे बरं का. आत्ताही तुम्हाला कुठेही कुठल्याही दुकानात सहजपणे अशी पुरचुंडी मिळू शकते. तुमच्या पिण्याच्या पाण्यात माठामध्ये ही टाकून ठेवावी, त्यामुळे वाळ्याचेही सगळे औषधी गुण तुम्हाला मिळतील आणि वाळ्याचा जो सुगंध असतो, त्याचा जो शीतल गुण असतो, त्यामुळे शरीर मनाला शांत करायला यामुळे मदत होते, उष्णता कमी होते. रेफ्रिजरेटर आल्यापासून मागे पडलेला आपला हा वाळा पुन्हा एकदा आपणच प्रचलित करायला हवा. बऱ्याच जणांना उष्णता किंवा उन्हाळा सुरू झाला की काय आठवतं तर गुलकंद. पण पूर्वीच्या काळी देशी गुलाब आणि खडीसाखर वापरून घरच्या घरी गुलकंद बनवला जायचा. असा जो पारंपरिक पद्धतीने बनवलेला देशी गुलाब वापरून बनवलेला गुलकंद आहे त्यामुळे उष्णता कमी होते. मात्र सध्या कंपन्यांनी बनवलेला गुलकंद बाजारात मिळतो, त्यामध्ये देशी गुलाब असतात की नाही याविषयी मला तरी शंका आहे, कारण देशी गुलाब मिळण्याचं प्रमाणच सध्या कमी आहे. त्याचबरोबर या विकतच्या गुलकंदात गुलाबापेक्षा मोठ्या प्रमाणात रिफाईंड साखरच असते आणि ती अप्रत्यक्षपणे शरीरातील उष्णता वाढवायला हातभार लावते. असे गोड पदार्थ खाल्ल्यामुळे वारंवार तहान लागते, उष्णता वाढते. म्हणून गुलकंदापेक्षा इतर आपण जे पर्याय पाहिले ते जास्त चांगले आहेत. हाच प्रकार मोरावळ्याचाही होतो. तुम्ही घरी मोरावळा केला असेल तरी त्यामध्ये आवळ्याच्या जवळजवळ दुप्पट साखर जाते. ही रिफाईंड साखर शरीरातील उष्णताच वाढवते, म्हणून असे पदार्थ टाळावे. त्याऐवजी आवळा चूर्ण, च्यवनप्राश हे अधिक चांगले पर्याय आहेत. आणखी एक उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी आवर्जून शुद्ध तुपाचा किंवा खोबरेल तेलाचा पादाभ्यंग करावा. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी व्हायला खूप फास्ट मदत होते. तुम्हाला जर फारच उष्णता असेल तर शतधौत मलम वापरावं. हे मी तयार केलेलं आहे. अशी काही प्रॉडक्ट्स ऑनलाईन पण अवेलेबल आहेत, त्यापैकीच एक आहे हे शतधौत मलम. तुम्हाला याचीही ऑर्डर द्यायची असेल तर हा नंबर नोट करून ठेवा. हा लावला शतधौत मलम की लगेचच उष्णता कमी होते. याचबरोबर सितकारी, शीतली हे जे दोन प्राणायाम आहेत ते शरीरातील उष्णता कमी करायला मदत करतात. तुमच्या योग शिक्षकांकडून हे व्यवस्थित शिकून घ्या आणि नियमितपणे करा. एकदा किंवा दोनदा हा प्राणायाम केला तर लगेच तात्पुरता थंडावा जाणवतो. मात्र शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी असे प्राणायाम आहेत ते रोज करायला हवेत. तुम्हाला हे प्राणायाम शिकायचे असतील तर कमेंट्समध्ये लिहा. आपल्या चॅनलवरही आपण याविषयीचा व्हिडिओ बनवू.
तर हे झाले उष्णता कमी करण्यासाठीचे शास्त्रीय उपाय. धणेफांट, काळ्या मनुका, सब्जा, आवळा, कोकम सरबत हे 5 सुपर फूड्स उष्णता असताना कुठल्याही ऋतूमध्ये तुमच्या दैनंदिन आहारात तुम्ही समाविष्ट करू शकता. तर या सगळ्यांचा अनुभव घेऊन पहा. त्याबरोबर पादाभ्यंग, पिण्याच्या पाण्यात वाळा टाकणं असेही उपाय नक्की करून पहा. तुम्ही अनुभव घ्या, तुमच्या परिचितांना, कुटुंबियांनाही माहिती कळवा. त्याविषयीच्या तुमच्या कमेंट्स नक्की आम्हाला कळवा, कारण आम्ही कमेंट्सची वाट पाहत असतो. आपलं चॅनल Arham ayurved हे म्हणजे एक आरोग्य यात्रा आहे. यामध्ये आमचे सहप्रवासी बना आणि हा जो खरा आयुर्वेद आहे, शास्त्रीय आहे, प्रामाणिक आहे, तो अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या प्रयत्नात तुमची साथ अवश्य द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.